आणि बाबासाहेब म्हणतात की सत्ता, the political power is the master key by which you can open each and every lock of the parliament. सर्व समस्याची गुरुकिल्ली ही सत्ता आहे. हे रिपब्लिकन सेनेमध्ये आज उत्तरच्या वतीनं जिल्हाध्यक्ष आमचे सुनील भाऊ सोनसळे यांच्या माध्यमातून ही बैठक झाली. या बैठकीला पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पदांचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या महाराष्ट्रामध्ये लागू झाली. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब साहेबांच्या गटासोबत या इलेक्शनमध्ये युती केलेली आणि ही युती या महाराष्ट्रामध्ये खराच रंग आणणार आहे आणि त्याच्या रंगाचे पडसाद नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एक खूप चांगल्या पद्धतीनं पडणार आहे. आणि म्हणून उद्या येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन सेना आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या गटाने जे काही आम्हाला रिपब्लिकन सेनेला जिथं जिथं जागा देतील, मग ती जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आणि रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी जे इच्छुक आहेत लढण्यासाठी, तर त्या पदाधिकाऱ्यांचाही आम्ही विचार करू. आणि जे पदाधिकारी ज्या ज्या तालुक्यामध्ये आमच्या पक्षामध्ये जरी नसतील आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक बाबासाहेबांची चळवळ चालविणारे कार्यकर्ते असतील, मग तो कुठल्याही जाती धर्माचे असतील, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून की नाही दे देता येईल. आणि एकनाथ शिंदे साहेब आणि रिपब्लिकन सेनेची ही जी युती आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेब असतील किंवा अनेक पक्ष असतील, या ठिकाणी या युतीबद्दल आज ते खूप भयभीत आहेत, परेशान आहेत आणि त्यांनी वेगवेगळे गट तयार करतायत. आता आम्ही बघतो की नांदेड शहरामध्ये या महानगरपालिकेला नांदेड शहरामधले सर्व जे काही बौद्धांचे रिझर्व मतदान होते किंवा वार्ड होते, त्या वार्डांना त्यांनी फोडण्याचा या ठिकाणी पूर्णपणे तयार करून ठेवलेत आणि केलेत सुद्धा. ज्या ठिकाणी मुस्लिम समाज आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणात आहे आणि एका विचाराने एका मताने आहे की नाही त्यांचे मतदान आज आहे की नाही त्यांच्या समाजासाठी असो किंवा बाबासाहेबांच्या चळवळीसाठी, आज मुस्लिम समाज असेल, आज या ठिकाणचा बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, सर्व बहुजन समाजाची आज चव्हाण साहेब असतील किंवा हे मातबर जे काही पक्ष आहेत आणि पक्षाचे नेते आहेत महाराष्ट्रापासून नांदेडपर्यंत, या सुद्धा पक्षाला आणि या नेत्याला कंटाळून त्यांनी सोडलेले आहेत. आज सर्वजण नांदेडमध्ये, मी आता अनेक जणांची नावं घेणार नाहीत, पण मी मी म्हणणारे आणि चांगले निष्ठावान आणि यांची जे काही पैशाची गरमी आहे, हे काही यांची बोलण्याची गरमी आहे, हे सगळे लोक आज घोटाळ्याचे आहेत आणि सगळे लोक भ्रष्टाचारी आहेत, सगळे लोक वेबा व्यभिचारी आहेत, सगळे लोक सगळ्या जातीच्या जातीसाठी घातक आहेत, हे सगळ्यांना माहीत होऊन गेले, हे सगळं ओपन झाले. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला आणि नांदेडमध्ये जी जे काही महानगरपालिका लढणार आहे आणि आमचे वार्ड कितीही फेडो फुटो, पण या वार्डांमध्ये आज बाबासाहेबाच्या संविधानाचा, बाबासाहेबाच्या विचाराचा, राजगृहाचा आणि रिपब्लिकन सेनेचा विजय होणार आहे, एवढं मी या ठिकाणी आहे की नाही बोलतो आणि सांगतो. जय भीम, जय भारत.
रिपब्लिकन सेना आणि वंचित बहुजन आघाडी मत डिवायडेड होऊन तिसऱ्याला फायदा होईल याबद्दल
हम्म मत आहे की नाही डिवायडर होणारच नाही आणि मत जरी डिवायडर डिवाइड डिवायडेशन जरी आहे की नाही होत असेल, पण त्या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकर साहेबाचा जो काही आम्हाला आदेश असेल, जे काही आमचे काम आणि कार्य आहेत, तर त्या पद्धतीनं आम्ही समाजापर्यंत जाऊ आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं एक नाही मतदान मागू.
युतीचा किती फायदा होईल सर? किती
युतीचा फायदा आम्हाला शंभर टक्के होणार आहे, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं कालच बाबासाहेबांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला पाचशे पाचशे करोड रुपयाची घोषणा केली आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व लाडक्या बहिणींना जे काही त्यांनी सगळ्या जाती धर्माच्या महिलांना जी काही मदत केली आणि ती मदत चालू आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबच एक महाराष्ट्रामध्ये असे लाडके मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होऊन गेले की त्यांनी या बहुजनाचा विचार केला, या महाराष्ट्रामधल्या तळागाळांचा विचार केला आणि हे सर्व तळागाळातले आणि गरीब गरीब सर्व जनता एकनाथ शिंदे साहेबाच्या आणि बाबासाहेबाच्या संविधानाच्या आणि आनंदराज आंबेडकर साहेबाच्या पाठीशी उभा टाकणार आहे, एवढं आम्हाला या ठिकाणी आज आहे की नाही आम्हाला जाणवते, अनुभव आम्हाला येते.
अतिवृष्टी झाली त्यामध्ये.
हा.